माणगावमध्ये मुंबई गोवा महामार्गावर पाणी, रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक कोंडी. महामार्गालगतच्या घरांमध्ये पाणी शिरले. mangaon इथं जुने mangaon परिसरात मुंबई गोवा महामार्गावर गुडघाभर पाणी वाहत आहे. त्यातूनच वाट काढत वाहनं पुढे सरकत आहेत. रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक कोंडी झाली आहे. महामार्गालगत असलेल्या घरांमध्ये पाणी शिरल्याने तेथील रहिवाशांच्या राल होत आहेत. 2005मध्ये झालेल्या अतिवृष्टीत अशी पूरस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर प्रथमच असं पाणी बघितल्याचं तिथले रहिवासी सांगतात.
हे नॅशनल हायवेच्या हलगर्जीपणामुळे झालंय. सर्व मोरे चोकअप आहेत, नाले सगळे बंद झालेत. वारंवार सांगून सुद्धा ऐकत नाही कोण. या मोऱ्या मोठ्या करा, रुंद करा. पूर्वीच्या मोऱ्या आहेत ब्रिटिश कालीनच्या जमान्याच्या आणि चारी बाजूनी भरावा झाले, त्यामुळं पाणी तुम्हाला रस्ता हवे बंद झालाय. तिथं रात्रीच्या रात्री झालं असतं ना तर फार हानीच झाला असतं इथे.
आम्ही स्थानिक लोकांकडून वारंवार नगरपंचायत आणि पंचायत समिती, नवे नवे BNC यांना वारंवार कळवण्यात आलेलं आहे की इथून जो जाणारा जो मार्ग आहे पाण्याचा तो मोठा करण्यात यावा, परंतु आजपर्यंत त्याची दखल घेतली गेली नाही आहे. तरी कृपया याची स्थानिक नगरसेवक, नगरपंचायत, नवे नवे BNC यांनी दखल घ्यावी ही विनंती.